जागेवरती उभं आणि मैदानाचा आनंद घ्या. सुटला पहिला सेमी सुटला हिंद केसरी मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीत एकूण नऊ गाड्या, नऊ गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कारण लढत आहे, लढत मध्ये हिंद केसरीच्या किताबासाठी लढत आहे. नऊ गाड्या आणि नऊ गाड्यात लढत चालू. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी काटा लढत झाली. कारण लढती प्रति गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी दोन सुटला. वडकीकरांचा हिंद केसरीचा मैदान नावाला शोभेल असं मैदान आणि या मैदानातला दुसरा सेमी बोलतोय. दुसऱ्या सेमीत सुद्धा नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? अटी तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो? अतिशय सुंदर आणि गरीबाच्या नशिबी गुलाल. अहो बैलगाडीचं क्षेत्र आणि या संपतील. अहो तो मुका प्राणी, मुका प्राणी अन्याय करू नका.
स्क्रीनच्या जवळ, स्क्रीनच्या समोर प्रेक्षक बाजूला व्हायचंय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये आठ गाड्या बाकी.
स्क्रीनच्या जवळ, ए स्क्रीनच्या जवळ बाजूला,
मात्र केलं लाभ माता तिसऱ्याचा, पण तो नक्की तिसरा कोण? सहा गाड्यात लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मानकरी. वाटचाल चालू आहे. अटीतटीची लढत, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर. नवीन चेहरा नाही, जुना चेहरा आहे. आणि गाड्या सुटल्या.
स्क्रीनच्या समोरून बाजूला व्हायचंय.
या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण आठ गाड्या पळतायत आणि आठ गाड्यांचा महासंग्राम चालू आहे. कारण लढत आहे, नुसता गुलाल नाही, तो गुलाल आहे. हिंद केसरीच्या किताबाचा गुलाल आहे. कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत आणि बऱ्याच दिवसानंतर हुलकावणी देत असणारा गुलाल नसीबी खा.
मागाशी मथुरा सेमी फायनल चार मध्ये सुंदर गाडी पळाली. कैलास सेठ मोडक वडकीकरांचा भारत पळाला. सुंदर गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र.
सेमी पाच पडून अजून तीन सेमी खालती आहेत. असाच थरार पाहायला मिळणार आहे. कारण हा थरार आहे, थरार आहे या ठिकाणी वडकेकर बाप सोळा सुट्टी मेकर आणि असंख्य हितचिंतक सगळ्यांचाच कस पणाला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला, एक बाद झाला आणि इकडं सात जणात लढत चालू आहे. कोण होणार सहावा गुलालाचा मानकरी? कुणाच्या नसीबी गुलाल आहे? कारण नशिबाशिवाय गुलाल नाही आणि गुलालाशिवाय नसीब नाही. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे दोघांमध्ये आणि शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली.
बाजी कुणी मारली? कर वेळा सात वेळा आणि सात मध्ये सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या, कारण लाखो धडकन पळायला खाली. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या
सेमीफायनल या मैदानातला सात पैकी आणि सात मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? आड्याल आणि पड्याल, पड्याल आणि आड्याल आणि आड्याल आणि मधी अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अटीतटीची लढत, कोण होणार फायनलला पात्र? आय हो, मनात नव्हते. सुटला आठवा सेमी या मैदानातला शेवटचा सुटला. घड्याळात वाजले चार वाजून चोवीस मिनिटं आणि या मैदानातला शेवटचा सेमी आठ पटोय आणि आठव्यात कोण होणार फायनलला पात्र? बहुमान आहे हिंद केसरी किताबाचा आणि वाटचाल चालू आहे. गेल्या वर्षीचा हिंद केसरीचा मानकरी यंदा फायनलला राहणार का? पड्याल सम्राट पळा आणि आड्याल हरण्या पळा. लढत.